नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आता आम्ही चाललेलो आहे गावाकडे आणि इथं हर्ष तयार झालेला आहे. इथं आहे इशू, इथं आहे प्रतीक्षा बाळ आणि पुढच्या साईडला बसलेली आहे सिया आणि बाबा. भैया गेलाय जरा बाहेर, तर जाता आता गेल्यानंतर बोलते तुमच्याशी नंतर.
Fasten driver seat belt.
तर आलो मगाशी आम्ही गावाकडे. त्यानंतर थोड्या वेळ तिथे थांबलो तो वस्तीवरती. वहिनी म्हणजे फोर्स केला की चहा वगैरे घ्या, म्हणलं नको चहा वगैरे, तरी पण घेतला चहा. त्यानंतर आलो घरी. घरी आल्यानंतर मग काय हर्षचं रडायचं चाललं होतं, त्या नादात काय व्हिडिओ नंतर शूट घेतला नाही. आणि थोड्या वेळ मग थांबल्यानंतर झोपला वगैरे हर्षू. मग त्याला जरा थोडंसं बरं वाटलं, खेळला, ती खाऊ पण घातलं. नंतर आता झोपलेत दोघं पण, इशू पण हर्षू पण. आता साडेआठ नऊ वाजलेले आहेत. आमचे पण जेवण वगैरे झालं सगळ्यांचं. तर हा व्हिडिओ मी उद्याच्याला कंटिन्यू करते. भेटू आपण नंतर नंतरच्या व्हिडिओ. तर आम्ही आल्यानंतर हा दुसरा दिवस आहे आणि ते इशूचं चाललं होतं खेळायचं आणि तिकडे आत्या हर्षूला घेऊन बसलेले होते. तर आता इथे दुपारचं टायमिंग झालं होतं, बाहेर असं एकदम कडक ऊन पडलेलं होतं आणि गरम झळ्या सगळ्या लागत होत्या. घरात पण गरम झळ्या येत होत्या, हवा पण फॅनची गरमच चाललेली होती. इतकी गरमी जाणवती ना गावाकडं पण, पाणी नसल्यामुळं आता कशाला, त्यामुळं लईच गरमी जाणवते. रात्री तर लईच उकाडा राहते. आता दुपारीच बघा ना किती चाललेलं आणि एकदम वारं सुटते आणि लगेच बंद होते असं. आणि ते इव्हिनिंगचं टायमिंग चाललं होतं आणि इशूला खेळायला तिचे चुलत भाऊ बहीण वगैरे सगळे आलेले होते, खेळत होते सगळे इथे. हर्षूपाशी त्याला खेळवत पण होते.
काय करते इशू तू?
आज हर्षू म्हणाल किती दिदे आले ते.